नमस्कार भावा बहिणीनो, तर आज आपण करणार आहे पालक घालून चिकन. त्यासाठी बघा इथं लसणाच्या पाकळ्या पंधरा ते वीस आहेत, त्या वीस ते पंचवीस असल्याला हिरव्या मिरच्या बारीक आहेत मिरच्या, तर जरा जास्तच घेतल्या त्या. तिखट कमी खात असला तर जरा कमी घाला. ह्याच्यात तुम्ही अर्धा इंच आलं बी घातलं तरी चालतंय. आता बघा तेल एक पळी ठेवलंय गरम व्हायला, त्याच्यात एक तमालपत्र, दालचिनीचा एक तुकडा घातलाय, चार पाच लवंगा, चार पाच काळ्या मिऱ्या, त्या अर्धा चमचा जिरं घातलंय. चांगलं जिरंला थोडं फुललं जिरं की ह्याच्यात काय करायचं आपल्याला लगेच घालून घ्यायचा कांदा. तर इथं बघा मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घेतलाय. अशा पद्धतीने ह्याला कलर बदलूस तर थोडासा फ्राय करून घ्यायचा, म्हणजे थोडा तळला कांदा की मस्त असे टेस्ट येते, थोडा कलर बदलू द्यायचा आहे. बघा आपल्या कांद्याचा कलर बी बदललाय. आता काय करणार आहे मी ह्याच्यात हळद घालणार आहे अर्धा चमचा. मसाल्यातल्या डब्यातला अर्धा चमचा हळद पावडर टाकून घ्या. चांगला आता ह्याला बी आपण अर्धा मिनटं परतू. तेल गरम आहे तर हळदीला जास्त परतायची गरज नाही, लगेच ही हळद परतली. आता बघा ह्याच्यात आपण हिरव्या मिरच्याचं वाटण घालून घेणार आहे. तर मी वाटणात आलं घातलेलं नाही, मी ह्याच्यात आलं चिरून घालणार आहे, छोटे छोटे तुकडे करून घालणार आहे. लांब लांब चिरून जरी घातलं तरी चालतंय. तोंडात आल्यावर काय खराब लागत नाही बरं का, मस्त लागतंय. तुम्ही एकदा करून बघा, नाहीतर वाटणात घेतलं तरी चालतंय. आता बघा हिरव्या मिरच्याचं वाटण चांगलं परतून घेऊ आपण अशा पद्धतीनं. बघा आपलं हे वाटण बी चांगलं आता परतलंय. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं चिकन. थोडंसं एक कढाई हालायला लागली म्हणून मी काय केलं, ह्याला धरून थोडंसं आता हलवून घेतलं बघा. आता चिकन मी घेतलं बघा पाव किलो. पाव किलो चिकन घालून घेऊन मस्त असं चांगलं धुवून घ्या. मग ह्याच्यात चिकन घाला. चिकन घातलं की तुम्ही ह्याच्यात लगेच मीठ घालून घ्या. आता मी काय करते, थोडंसं ह्याला मिक्स करून घेते मग ह्याच्यात मीठ घालते. तर इथं बघा मी अर्धा चमचा मीठ घेतलंय. चवीपुरतं मीठ घाला, लगेच चिकन घातलं की मीठ घाला, नाहीतर सपक लागतंय चिकन. तर थोडं काय करायचं, लगेच चिकन घातलं की मीठ घालून टाकून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत मिठाचा चव येते. मग अशा पद्धतीनं आपण ह्याला चांगलं मिक्स केलंय. आता मीठ घातल्यावर आपल्याला ह्याच्यावर काय करायचं, एकदा मिक्स करून झाकण झाकून ठेवायचं. तर झाकण झाकून मी इथं ठेवलंय बघा चार मिनटं. मग झाकण काढलं, ह्याच्यात पाणी होते बघा. आपण झाकण झाकलं की थोडंसं पाणी सुटतंय चिकनला बी वाफेनं. तर काय करायचं मग ह्याच्यात बघा मी आता घातले, थोडंसंच घेतलं होतं आलं, अर्धा इंच आलं घेऊन बारीक बारीक तुकडे केले तर ह्याच्यात घातलेत मी. लांब लांब चिरून जरी आलं घातलं का नाही तरी चालतंय. पातळ चिरा, लांब जरी चिरलं का नाही तरी पातळ पातळ चिरायचं आल्याला, म्हणजे मस्त लागते बघा. आता ह्याच्यावर आपण झाकून झाकून आणि पाच ते चार ते पाच मिनटं ठेवलं होतं. आता चिकनला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे ना, त्यासाठी थोडं थोडं मिनटाला आपण झाकण काढून हलवायचं आणि मग अनेक झाकण झाकायचं. आता असं करून आपण चिकनला निम्म्यापर्यंत शिजवून घेतलं. आता निम्म चिकन पालक बरोबर शिजते. आता पालकला आपण स्वच्छ धुवून घेतलंय, चिरून घेतलेली पालक.
आता पालक घातली की लगेच ह्याला थोडं थोडं दाबून घ्यायचं. पालक लगेच कमी होती बरं का, आता वाफ आहे आतनं चिकनची, त्यामुळे बघा अशा पद्धतीने लगेच कमी झाली पालक. वाफेनं लगेच शिजती, पालक शिजायला जास्त टाईम लागत नाही. तुम्हाला जराशी चिरलेली नाही घालायची, म्हणजे मी थोडं थोडं ह्याला पालक दिसते चिकनमध्ये. जर तुम्हाला असं एकदम गरगट्ट्यासारखे पाहिजे असले का नाही तर पालक तुम्ही मिक्सरच्या भांड्यात थोडीशी वाटून वाटून घाला. बघा असं आता चिकनचं बी पालकचं बी पाणी सुटलंय मस्त. आता ह्याला एकदा हलवून घेते, मस्त शिजू द्यायची बरं का. एक नंबर लागते बरं का. तुम्ही चपातीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, करून बघा माझ्या रेसिपी. आवडल्या रेसिपी तर तुम्ही व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जावा. थोडंसं मीठ टाकले मी, मीठ थोडंसं कमी होतं ना, आपण पालक घातल्यावर मीठ नव्हतं घातलेलं, चिकनसाठीच मीठ घातलेलं होतं. टेस्ट केली मी, थोडं मला मीठ कमी वाटलं तर मी इथं थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आवश्यकता असली तर मीठ टाका, नाही तर काय गरज नाही. आता मीठ टाकून हलवलं बघा मस्त. आता ह्याला मी असंच शिजू देणार आहे दहा मिनटं, बारीक गॅस करून शिजू द्या. ह्याच्यात आता चिकन मसाला घातलाय, कोणत्याही ब्रँडचा घातला तरी चालतंय. हे तर बघा एक मसाल्याची पुडी ती बाजारात आपल्या दुकानात ना ती आणून घातलेली. मस्त आता हलवून घ्यायचं मसाला घातल्यावर. चिकन मसाला नसला तर गरम मसाला बी चालतंय. अशा पद्धतीनं मस्त आता झालं आपलं हे पालक चिकन. एकदा नक्की करून बघा बरं का, नक्कीच आवडणार रेसिपी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.